गुजरातपासून केरळपर्यंत प्रत्येक दहा किलोमीटरला रुची, अन्न, स्वाद, कपडे, घरं, बोलीभाषा ही वेगळी आहे. म्हणजे जिथे शीतकटिबंध आहे तिथे मिठाची, कारण घामच येत नाही म्हणून मिठाची गरज नाही, तिखटाची गरज नाही. पण समुद्रकिनाऱ्याला गेलात तर समुद्रकिनाऱ्याला मीठ पण जास्त आणि वेगळ्या प्रकारचे स्पायसेस आहेत, मसाले आहेत. याच्यामध्ये ज्याने ॲडॅप्शन केलं तो जगला, जो त्याच्याशी एकरूप होऊ नाही शकला, स्वतंत्र अस्तित्व ठेवायचा प्रयत्न केला तो नष्ट झाला. उत्पत्तीसाठी, स्थितीसाठी आणि विघटनासाठी म्हणजे लयीसाठी एक वेगळ्या यंत्रणा आहेत, त्या प्रचंड आहेत. जे खरं म्हणजे प्रचंड शब्द कमी पडेल एवढ्या जास्त आहेत. निसर्गाच्या रचनेमधली सर्वात महत्त्वाची रचना आहे जी आहे ती हे एकसुरीपणा कुठेही नाही. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये जी प्रचंड विविधता आहे आणि त्या प्रत्येक विविधतेमध्ये परत अजून प्रचंड विविधता. म्हणजे समजा आपण एक माणूस म्हणून घटक घेतला तर सग माणसांमध्ये किती प्रकार आहेत? एकाच कुटुंबामधल्या माणसांमध्ये रंग, रूप, आवड, स्वाद, अभिरुची हे सगळं वेगळं वेगळं असतं. आणि त्याचसोबत त्याची समाजाप्रती देवाणघेवाणाची क्षमतासुद्धा वेगळी वेगळी असते. निसर्गामध्ये ज्या बहुविधता आहेत त्या बहुविधता त्याला आपण खरं म्हणजे निसर्गातल्या ज्या काही गोष्टी आहेत त्याला सगळ्यांना आपण बहुविधता असं म्हणतो, कारण ते एकसुरीपणा कुठेही दिसत नाही. प्रत्येक इंच न इंच निसर्गाच्या विविधतेने, सौंदर्याने, विराटतेने नटलेलं आहे. या विविधतेमध्ये काय आहे तर पहिलं भौगोलिक स्थान आहे. आपण पृथ्वीचे जेव्हा अक्षांश रेखांश काढतो, विषुववृत्त काढतो, ते विषुववृत्तावरती असणारे सूर्यप्रकाश आणि सूर्यप्रकाशाच्यामुळे निर्माण होणाऱ्या वनस्पती आणि वनस्पतींवरती अवलंबून असणारे किंवा वनस्पतींनी स्वतःसाठी सहजीवन करून घेतलेले, आमंत्रित केलेले, अस्तित्व निर्माण होण्यासाठी प्रयत्न केलेले असे असंख्य सजीव, त्यातले काही सूक्ष्म आहेत, काही दृश्य स्वरूपात आहेत, पण अतिशय छोटे आहेत, काही विराट आहेत. जसं जसं तो मोठा होत जाईल तसं तसं विश्व त्याचं मोठं होत जातं. जितका छोटा होईल त्या छोट्याचं विश्व मोठं असतं, पण ते आपल्या दृष्टीने छोटंच असतं.
आता ही जी बहुविधता आहे ही जी तयार झालेली आहे ते निसर्गाच्या नियमामध्ये, अद्भुत रचनेमध्ये ती एकमेकांना पूरक आहे, एकमेकांची सहयोगी आहे आणि एकमेकांचं संतुलन राखणारी आहे आणि त्यासोबत सुरक्षा राखणारी सुद्धा आहे. म्हणजे काय करतं तर निसर्गातल्या प्रत्येक घटकासाठी, उत्पत्तीसाठी, स्थितीसाठी आणि विघटनासाठी म्हणजे लयीसाठी एक वेगळ्या यंत्रणा आहेत. त्या प्रचंड आहेत. जे खरं म्हणजे प्रचंड शब्द कमी पडेल एवढ्या जास्त आहेत. आणि या प्रत्येक सजीवासाठी वेगळ्या आहेत. आंब्याची वेगळी, तुळशीची वेगळी, कुत्र्याची वेगळी, मांजराची वेगळी, आणि तरीसुद्धा त्याच्यामध्ये एकात्मिता आहे. या सगळ्या जे वि विराट विश्व आहे त्या विराट विश्वामध्ये ज्या बहुविधता आहेत त्या बहुविधता ही तिची मूळची क्षमता आहे, ती लाखो वर्षात विकसित झालेली आहे आणि त्याला आपण म्हणतो आता इंटरडिपेंडन्सी आणि इंटर रिलेशनशिप. त्या प्रत्येक अक्षांश रेखांशाला, प्रत्येक भूभागाला, पृथ्वी जी काही कल्ले आहे त्या कल्ल्याच्या रचनेनुसार जे साधे विषुववृत्ताचे देश आपण घेतले तर विषुववृत्ताच्या प्रत्येक देशामध्ये वेगळी वनस्पती, वेगळी रचना, वेगळा समुद्र, त्याच्या भोवतीचं असलेलं वेगळे सहजीवन आणि त्यातले सगळे जीव आणि जीवाणू जंतू सगळे. ही जी बहुविधता आहे ही बहुविधता सामान्यतः ती स्थानीय आहे, ज्याला आपण म्हणतो इंडिजनस, त्या त्या जागेची आहे, त्या त्या जागेचे गुणदोष आहेत. ही जी बहुविधता आहे ही बहुविधता ह्याच्यासाठी हळू उपयोगी पडायला लागली की त्याच्यावरती सगळं जीवन उरलेल्या सृष्टीचं अवलंबून आहे. ह्याच्याशी जो सहरूप झाला, ह्याच्यामध्ये ज्याने ॲडॅप्शन केलं तो जगला, जो त्याच्याशी एकरूप होऊ नाही शकला, स्वतंत्र अस्तित्व ठेवायचा प्रयत्न केला तो नष्ट झाला. आत्ता आपलं जे काही विश्व आपल्याला दिसतंय हे पृथ्वीवरती स सजीव निर्माण झाल्यानंतर शंभरातलं एक टक्का शिल्लक असलेलं विश्व आहे. नव्याण्णव टक्के विश्व संपलं आहे. त्याला आपण म्हणतो डायनासोरचा काळ वगैरे वगैरे मागचे सगळे काळ आहेत ते. आताचं जे विश्व आहे आपलं, हे विश्व आपल्या परिभाषेमध्ये, भारतीय परिभाषेमध्ये कलयुगातलं विश्व आहे.
हिमयुग, पाषाणयुग, ताम्रयुग, लोहयुग, सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलयुग आणि परत हिमयुग. ही जी उत्पत्ती स्थितीलयाची रचना आहे त्या रचनेमध्ये सूर्यप्रकाश, सूर्यापासून पृथ्वीपासून सु पृथ्वीचं अंतर, पृथ्वी जी आकाशगंगामध्ये दीर्घ दीर्घ ह्याच्यात फिरते, वर्तुळात फिरते, तर ती जशी लांब जाईल आणि ती सूर्यमालिका आकाशगंगेत जशी लांब जाईल तसतसे एकमेकांवरती होणारे प्रभाव कमी कमी होत जातात आणि आपल्याला युग बदलतात. आत्ता जी बहुविधता आहे ती बहुविधता माणसाच्या दृष्टीने किंवा सजीव सृष्टीच्या दृष्टीने अत्यंत विकसित झालेली आहे आणि तिची स्थिती आणि अधोगती सुरू आहे. म्हणजे विकसित झाली, स्थितीमध्ये आली आणि त्याचं विघटन आता सुरू आहे. तर आणि त्या त्या विघटनाला आपण म्हणतो प्रलय. आत्ता आपण जे काय माणसाने केलेली कर्म आहेत त्या कर्मामध्ये आपण म्हणतो आता सगळ्याचा ऱ्हास होणार आहे. कार्बन पर्सेंट वाढलं आहे, तापमान वाढलं आहे आणि अनेक समस्या निर्माण व्हायला सुरुवात झाली आहे. आपल्या शेतीच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तर शेतीमध्ये की आपल्या जीवनामध्ये, आपल्या ताटामध्ये साधा विचार करा की विषुववृत्ताचा माणूस, समुद्रकिनाऱ्याचा माणूस, हिमालयातला माणूस आणि शीतकटिबंधातला माणूस या प्रत्येकाचा पोशाख, घर, राहण्याची पद्धत, बोलण्याची भाषा, अन्न, अन्न शिजवण्याची प्रक्रिया, त्याच्यात रुची आणण्याच्या पद्धती आणि त्याच्यात असलेले अनेक घटक. म्हणजे जिथे शीतकटिबंध आहे तिथे मिठाची, कारण घामच येत नाही म्हणून मिठाची गरज नाही, तिखटाची गरज नाही. पण समुद्रकिनाऱ्याला गेलात तर समुद्रकिनाऱ्याला मीठ पण जास्त आणि वेगळ्या प्रकारचे स्पायसेस आहेत, मसाले आहेत आणि त्या मसाल्यांमुळे अगदी भारताचा जरी आपण विचार केला तरी भारताचा ही जी रचना आहे, पश्चिम सम आणि पूर्व किनारपट्टी, सिंधुसागर आणि बे ऑफ बेंगाल, इथे रचना कमी आहे, इथे रचना खूप आहे. गुजरातपासून केरळपर्यंत प्रत्येक दहा किलोमीटरला रुची, अन्न, स्वाद, कपडे, घरं, बोलीभाषा ही वेगळी आहे. म्हणजे ही जी विविधता आहे ही विविधता आज आपण संपवायला लागलो आहे. पण निसर्ग ती संपू देणार नाही. निसर्ग ती काटेकोरपणे सांभाळायचा प्रयत्न करेल आणि शेतकरी म्हणून ती जपायचा मी प्रयत्न करेल. म्हणजे मी आता आहे कोकणामध्ये, पण माझ्या शेतामध्ये मी प्रयत्न करणार आहे आलूबुखार येईल का किंवा बटरफ्रूट.
अवाकोडो ते येईल का, मग डाळिंब येईल का? हे प्रादेशिक हे आम्ही विसरतो आहे. बहुविधता ही प्रादेशिकच असते आणि ते प्रदेशातले सगळे घटक त्याला एकमेकाला मदत करत असतात वाढायला आणि संपायला. परागीभवनापासून जमिनीतले जीवाणू बुरशा वाढीपर्यंत एकमेकाला मदत करत असतात. ही जी बहुविधता आकलन करून आपण शेती करणं हे खूप आवश्यक आहे. आपल्या पूर्वजांनी किमान पाच हजार वर्षाच्या इतिहासामध्ये ते जाणून घेतलं आणि प्रत्येक पिढीमध्ये त्याच्यात काहीतरी जी त्रुटी होत्या त्या त्रुटी दूर करण्याचा प्रयत्न करून अजून विकसित केलं. हरितक्रांतीपर्यंत हिंदुस्थानमधल्या रचनांचा सुवर्णकाळ.